नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
शासकीय कमिट्यांवर पक्षांच्या लोकांना सदस्य किंवा अध्यक्ष म्हणून निवडले जातात, परंतु जे सामाजिक क्षेत्रात चांगल्या पद्धतीने काम करत आहेत, म्हणजे मानवाधिकार संघटनेमध्ये अतिशय जोरात काम चालू आहे, ज्यांचे शिक्षण चांगले आहे, कायद्याचे ज्ञान आहे, अनुभवी व्यक्ती आहे, अशा व्यक्तींची देखील निवड शासनाने आणि राजकीय पदाधिकारी वर्गाने करणे काळाची गरज आहे. त्यामुळे समितीवर चांगली कामे होण्यास मदत होईल. आजपर्यंत असे झाले आहे की शासकीय कमिट्यांवर शिक्षण कमी असणाऱ्या लोकांची निवड जास्त झाली आहे. त्यामुळे या समितीवर काही ठिकाणी काम करताना सदस्य आणि अध्यक्ष दिसत नाहीत. काही ठिकाणी सदस्यांना आणि अध्यक्षांना बोलताना देखील दिसत नाहीत. उदाहरणार्थ रेशनिंग समिती, दक्षता समिती, शिक्षण समिती, जिल्हा नियोजन समिती अशी बरीच उदाहरणं देता येतील. राजकीय लोक आपल्या पक्षातील सदस्यांना नेमणूक करतात, परंतु जी कामे होणे गरजेचे आहे ते होताना दिसत नाहीत. आणि म्हणून आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना म्हणजेच मानवाधिकार संघटनेमध्ये काम करणारे जे अनुभवी व्यक्ती आहेत त्यांची निवड देखील या शासकीय कमिट्यांवर करण्यात यावी ही नम्र विनंती. त्यामुळे समित्यांची कामे फास्ट होतील आणि आवाज उठवणं देखील गरजेचं आहे. काही वेळेला समितीच्या बैठकीला हे सदस्य आणि अध्यक्ष उपस्थित नसतात. ही सत्य परिस्थिती आहे. आमच्या मागणीचा विचार करावा ही आशा. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन, महाराष्ट्र राज्य प्रभारी माननीय मिलिंद विष्णू साबळे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.